नमस्कार. आश्विन अमावस्येनंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा होणारा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर पारंपरिक व सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीचे औक्षण करतात. सोने चांदी खरेदी करणे देखील अत्यंत शुभ ठरते. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी काही ना काही आवर्जून खरेदी करावे आणि त्यासोबतच अत्यंत प्रभावी हा एक उपाय करायचा आहे. आज कोणत्याही परिस्थितीमध्ये काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु संध्याकाळी लावा इथे एक दिवा. सर्व इडापिडा नष्ट होते आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल आणि दिव्याच्या प्रकाशाप्रमाणेच तुमचे आयुष्य लख प्रकाशाने उजळेल, म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या नष्ट होतील. तर असा हा दिवा संध्याकाळी कोठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, कारण दिवाळी हा सण माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे नक्की लिहावे. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जर संध्याकाळी तुम्ही 5 ते 9:30च्या दरम्यान करू शकता किंवा तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी उत्तम ठरेल, कारण तिन्ही सांजाची वेळ ही माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते. या वेळेत जर तुम्ही हा उपाय केला, हा एक दिवा जर आपण लावला तर आपल्या आयुष्यामध्ये देखील माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते आणि आपल्या आयुष्यात कधीही कोणत्या गोष्टीला कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही आज देखील सगळीकडे दिवे लावतच असाल, घरामध्ये सर्वत्र ठिकाणी आपण दिवे लावत असतो, त्यासोबतच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवाळी पाडव्याच्या दिवशी आज संध्याकाळी आपण paticheokshnkasekarave देखील करत असतो. यामुळे पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक स्त्रियांनी हे व्रत आवर्जून करावे. या दिवशी paticheokshnkasekarave आवर्जून करावे. तसेच बलिप्रतिपदेचा हा दिवस नव्या गोष्टीची सुरुवात, त्यासोबतच नवीन कोणत्याही गोष्टींचे मुहूर्त पाहण्याची गरज लागत नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त हा पाडव्याचा असतो. म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी जी काही खरेदी करायची असेल ती देखील नक्की करावी. घरामध्ये जाणे, त्यासोबतच एखादी गाडी खरेदी करणे या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. जमीन खरेदी करणे असे अत्यंत शुभ काम या दिवशी केले जातात. व्यापारी वर्गासाठी देखील विशेष दिवस मानला जात असतो. तर दुसरीकडे बळीराजाने भगवान विष्णूंचा अवतार घेतलेल्या वामनाची देखील प्रसिद्ध गोष्ट आहे. त्या देखील कथेनुसार या दिवशी बळीराजाची देखील पूजा केली जाते. असुराचा राजा बळीची, जो विरोचनाचा पुत्र आणि भक्त प्रल्हादाचा नातू होता. राक्षस कुळात जन्मूनही तो दानशूर आणि चरित्रवान व प्रजेचा हितचिंतक होता. त्याच्या दारी कोणीही आले तर ते रिकाम्या हाताने परत जात नसे. अपार संपत्ती आणि सामर्थ्याच्या जोरावर त्याने देवांना देखील अनेकदा पराभूत केले होते. त्यामुळे तो त्रैलोक्यात विजेता म्हणून ओळखला जाऊ लागला. पण हा त्याचा गर्व त्याच्या पतनासाठी कारण ठरला होता. त्याला नम्रतेचा धडा शिकवण्यासाठी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला होता.
राजा बळीने एका यज्ञानंतर दान देण्याचा संकल्प केला होता. त्याचवेळी वामन रूपातील विष्णू ब्राह्मण कुमाराच्या रूपात त्याच्याकडे येऊन 3 पावलांची भूमी मागितली. बळीराजाने सहजच होकार दिल्यामुळे वामनाने विराट रूप धारण केले. एका पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश व्यापलं आणि देण्यासारखं काहीच शिल्लक राहिलं नाही. तेव्हा बळीने विनम्रपणे सांगितले की आपला तिसरा पाय माझ्या डोक्यावर ठेवा. वामनाने तसं केल्यावर वामन पाताळात गेला. परंतु त्याच्या प्रामाणिकपणा आणि भक्तीमुळे भगवान विष्णूंनी त्याला तिथे अधिपतीपद दिले. गर्व हा नसायलाच हवा. गर्व असेल तर तुमचा प्रामाणिकपणाही दूर होत असतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये आणि त्यासाठीच तुम्हाला आजचा पाडवा हा दिवस साजरा करायचा आहे. यामुळे तुमच्या अंगातील सर्व दोष नष्ट होतील आणि त्यासोबतच तुम्हाला भगवान विष्णूंचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर तुम्हाला आज paticheokshnkasekarave आवर्जून करायचे आहे. यामुळे तुमच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत नकारात्मकता असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल तर आज संध्याकाळी या शुभ मुहूर्तावर, पाडवा हा अर्धा मुहूर्त असतो, 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त, त्यामुळे या शुभ मुहूर्तावर संध्याकाळी या ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. दिवाळीमध्ये सर्वत्र ठिकाणी दिवे लागण झाल्यावर एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मकता आपल्याला जाणवायला लागत असते. इतका हा प्रभावी दिवा असतो, म्हणून या दिव्याचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. पूजेच्या वेळेला दिव्यांचा प्रकाश हा अंधार दूर करून आपली भक्ती ही देवापर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतो आणि त्यामुळेच आपल्या इच्छा देखील लवकर पूर्ण होतात. तुम्ही पाहिलं असेल, कोणताही शुभारंभ सुरू होण्यापूर्वी सुरुवातीला दिवे प्रज्वलित केले जातात व त्यानंतरच कोणत्याही कार्यक्रमाला देखील सुरुवात होत असते आणि धार्मिक कार्याला देखील सुरुवात होत असते. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातील इडापिडा, दारिद्र्य, दुःख, शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. कधीकधी आपल्या आजूबाजूला असे शत्रू असतात जे आपल्या तोंडावर तर गोड बोलतात, परंतु आपल्या माघारी आपल्याविषयी वाईट विचार करत असतात आणि यांचा नजर दोष देखील आपल्याला लागू शकतो. त्यामुळे घरामध्ये सतत चिडचिडेचे वातावरण आणि नकारात्मकता निर्माण होत असते. तर हे सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या पती पत्नीमध्ये जर भांडण होत असतील तर ते पूर्णतः नष्ट होतील आणि प्रेम सलोखा वाढणार आहे. आज पाडवा असल्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी हा उपाय करायचा आहे. पतीची खूप प्रगती होईल, त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. म्हणजे कोणतेही काम हातात घेतलेले आहे ते पूर्णत्वाला जाते परंतु पूर्ण होत नाही, अशा अनेक समस्या आपल्या घरामध्ये आपल्या घरातील पतीला किंवा सर्व सदस्यांना निर्माण होत असतील तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता या दिव्याच्या उपायाने दूर करून नक्कीच तुमच्या पतीची प्रगती होणार आहे. फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही हा उपाय करताना मनोभावे करा. तुम्ही मनामध्ये शंका आणली तर या उपायाचे फळ तुम्हाला मिळेल की नाही हेही सांगता येत नाही. आपल्याला आज उपाय केला की लगेच उद्याच फळ हवे असते, परंतु तुम्ही मनोभावे केल्यास तेही शक्य आहे. पण मनापासून तुम्हाला उपाय करायचे असतात. भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने हे उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे.
तुम्ही हा उपाय 5 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तिन्ही सांजेला केला तरीही चालेल. सर्वप्रथम तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला देवासमोर आसन टाकून बसायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. दिवाळीमध्ये मातीच्या दिव्यांनाच अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. इतर कोणत्या धातूचाही दिवा घेतला तरी चालेल, परंतु मातीची पंती ही प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीच्या दिवसात असतेच, म्हणून तुम्हाला मातीचीच पंती आवर्जून घ्यायची आहे. मातीच्या पंतीचे पंचतत्वाशी अत्यंत जवळचे संबंध आहेत, त्यामुळे तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला लाल कलाव्याची वात टाकायची आहे. जर लाल कलाव्याची वात नसेल तर तुम्हाला एक कापसाची वात, 2 कापसाच्या वात घ्यायच्या आहेत आणि त्या दोन्हीलाही तुम्हाला थोडेसे कुंकू लावायचे आहे, हळद लावायची आहे, लाल पिवळी करायची आहे. आणि यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचे आहे. जर मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही जे पूजेमध्ये तेल वापरता ते टाकले तरीही चालेल. आणि त्यामध्ये त्या दिवा हा जो आहे तो तांदूळावर ठेवून पूर्व पश्चिम म्हणजे तुमच्या देवाकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. त्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत, 2 हिरवी वेलची टाकायची आहे. त्यासोबतच तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील टाकू शकता. अगदी चिमूटभर 2-3 दाणे टाकले तरी चालेल. त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करून तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या सर्व घरात फिरवायचा आहे. तुमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा इतर किचनमध्ये, इतर कोणते रूम असतील त्यामध्ये सर्वत्र ठिकाणी हा दिवा फिरवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा परत देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळाला जप करायचा आहे. त्यासोबतच कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे, तो देखील 108 वेळा करायचा आहे. कमलात्मक मंत्र हा मी स्क्रीनवर दिलेला आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 108 वेळेला जप करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला 108 वेळेला शक्य नसेल तर तुम्ही 21 वेळे देखील जप केला तरीही चालेल. मनोभावे करा. तुमची जी काही इच्छा आहे तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. आता हा दिवा जो आहे तो जोपर्यंत जळत राहील तोपर्यंत जळू द्यायचा आहे. तो रात्री 12 वाजेपर्यंत जळला तरी उत्तम राहील. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी या दिव्यातील जे काही साहित्य आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.